अंतर्मन हा आपण आयुष्यभर सोबत घेऊन फिरतो, पण त्याकडे पाहायला मात्र आपण सर्वात कमी वेळ देतो. बाहेरच्या गोंधळात, जगाच्या अपेक्षांमध्ये आणि सततच्या धावपळीत आपण स्वतःपासूनच दूर जातो. पण आपल्या आत एक शांत, स्थिर आणि अत्यंत प्रामाणिक आवाज असतो, जो तुम्हाला तुमच्याबद्दल, तुमच्या ध्येयाबद्दल आणि तुमच्या सत्याबद्दल सांगत असतो. हा आवाज कधीही ओरडत नाही, तो नेहमी सौम्य असतो, पण त्यातच आयुष्य बदलण्याची ताकद असते. खूपदा लोक आपला मार्ग निवडताना इतरांच्या मतांवर अवलंबून असतात. समाज काय म्हणेल, कुटुंबाला काय वाटेल, लोकांविषयी काय विचारतील, हे प्रश्न आपली दिशा ठरवतात. पण अंतर्मनाला हे काहीच महत्त्वाचं नसतं. त्यासाठी महत्त्वाचं असतं ते फक्त एक, तुमचं खरं सुख, तुमचा खरा मार्ग आणि तुमची खरी ओळख. तुम्ही जे करताय त्यात तुमचा हृदय आहे का, हाच त्याचा प्रश्न असतो. अंतर्मन कधीही चुकीचा मार्ग दाखवत नाही. तो आपल्याला नेहमी त्या दिशेने ढकलतो जिथे आपली खरी क्षमता दडलेली आहे. पण आपण मनातल्या आवाजाला ऐकण्याऐवजी भीतीच्या आवाजाला जास्त महत्त्व देतो. मी करू शकत नाही, जर अपयश आलं तर, लोक हसतील, ह्यामुळे अंतर्मनाचं मार्गदर्शन आपण दुर्लक्षित करतो. त्यामुळे संघर्ष वाढतो आणि अस्वस्थता कायम राहते. कधीकधी अंतर्मनाचं ऐकणं म्हणजे कठीण निर्णय घेणंही असतं. काही लोकांना सोडावं लागतं, काही सवयी तोडाव्या लागतात, काही बदल स्वीकारावे लागतात. पण याच बदलांमुळे आयुष्य स्वच्छ, हलकं आणि योग्य दिशेने जातं. ही निवड प्रथम कठीण वाटते, पण परिणाम मात्र अद्भुत देऊन जाते. अंतर्मनाचं ऐकायला शिकायचं असेल तर पहिलं पाऊल म्हणजे शांत होणं. काही मिनिटं स्वतःसाठी गाडा, डोळे मिटा, खोल श्वास घ्या, मनातल्या विचारांच्या गर्दीला थोडा विराम द्या आणि मग स्वतःला एक साधा प्रश्न विचारा, मी खरंच काय शोधतो आहे? हे उत्तर तुम्हाला बाहेर सापडणार नाही, ते आतूनच येतं. ज्यांनी आपल्या अंतर्मनाचं ऐकायला शिकलं त्यांचं आयुष्य बाहेरून बदलत नाही, ते आतून बदलतं. आणि एकदा आतून बदल झाला की बाहेरची दिशा आपोआप योग्य होते. कारण अंतर्मनाचा आवाज हाच तुमचा खरा मार्गदर्शक आहे, जो कधीही चुकीचं सांगत नाही.